S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये धक्कादायक घटना, अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार. सविस्तर वृत्त असे, नाशिकमध्ये मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीवर झालेल्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेमुळे नाशिक शहर हादरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या ओझर टाउनशिपमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. बलात्कार केल्यानंतर पाच संशयित फरार झाले आहेत. या धक्कादायक घटनेनंतर नाशिकमधील ओझर टाउनशिप परिसरात आणि नाशिकमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. ओझर टाउनशिपमध्ये पाच नराधमांनी एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर त्यांनी घटनास्थळाहून पळ काढला. पोलिसांत या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांची तीन ते चार पथके आरोपींचा शोध घेत आहे. सामूहिक बलात्काराच्या घटनेमुळे नाशिकमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील गुन्हेगारी कधी संपणार असा सवाल सर्वसामान्य नाशिककर विचारत आहे. मुलगी घरात एकट्या असल्याचे पाहिले आणि पाच नराधमांनी डाव साधला. आई मजुरी काम करण्यासाठी गेली होती, त्यामुळे मुलगी घरात एकटीच होती. हाच डाव साधत पाच जणांनी घरात घुसून कुकर्म केले. नराधमांनी अल्पवयीन मुलीच्या शरीराचे लचके तोडले. या प्रसंगाबद्दल कुणाला सांगितले तर तुला जीवे ठार मारू अशी धमकी देखील या मुलीला दिली होती. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.